नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातूर या यूट्यूब चॅनलवर आहात. प्रश्न आहे, अ आणि ब दोन व्यक्ती आहेत. अ आणि ब यांच्या कमाईचे गुणोत्तर 2:1, 2:1 आहे आणि खर्चांचे गुणोत्तर 5:3 आहे. खर्च हा 5:3 आहे. त्यांच्या बचतीचे गुणोत्तर 4:1 आहे. जर A व B यांचे मासिक एकूण बचत 5000 रुपये असेल तर ब ची मासिक कमाई किती आहे? ब ची मासिक कमाई किती आहे असा प्रश्न आहे. खऱ्या अर्थाने हा प्रश्न गुणोत्तराचा आहे, पण त्याच्यामध्ये बचत आणि या दोन गोष्टी वापरल्यामुळं थोडंसं आपल्याला जड जाते. तर आपण हा प्रश्न पुढील पद्धतीने बघू. तुम्हाला सगळ्यात अगोदर त्यामध्ये त्यांनी कमाई दोघांची बचत दिलेली आहे. तर बचतीबाबत अगोदर सगळ्यात तुम्ही अगोदर बचत काय असते ते लिहा. बचत किती आहे? दोघांची बचत आहे. जो A आणि ब ह्या दोघांची बचत जी आहे ती किती आहे? बचत 5000 रुपये एवढी बचत आहे दोघांची. किती आहे? 5000 रुपये बचत आहे. पण त्यांच्यासोबत त्यांनी काय दिले? बचतीचे गुणोत्तर दिले. बचतीचे गुणोत्तर आहे. किती आहे गुणोत्तर बचतीचे? 4:1 आहे. 4:1 आहे. म्हणजे प्रत्येकाचं किती गुणोत्तर असेल तेही आपल्याला काढणं आवश्यक आहे. समजा दोघांची मिळून बचत 5000 रुपये असेल तर त्यामध्ये काढायचं आपल्याला कोणाची, त्यासाठी काय करा, अगोदर ह्या दोन घटनांची बेरीज करून घ्या. की झाली तर 5 झालं आणि आता त्याला भागा, 5 1 5, 5 1 5 हे त्याचं प्रमाण आलं. आता हे प्रमाण कोणाच्या गुणोत्तरासोबत, समजा ए किती आहे, याचं गुणोत्तर 4 आहे. गुणोत्तर किती आहे? 4 गुणिले 1000 गुणाकार केलं तर एचं जी बचत आहे ती किती आहे? 4000 रुपये आहे. आणि ब ची जी बचत आहे ती किती आहे? 1 आहे. म्हणून त्याला सुद्धा काय करा, 1000 न गुणून घ्या. मग किती आलं? 1000 रुपये बी ची आली आणि ए ची किती आली? 4000 रुपये ही बचत या ठिकाणी आलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर पूर्ण गणित समजून घ्यायचं असेल तर थोडंसं आपल्याला गुणोत्तर प्रमाणाचं जी काही मूळ मेथड असतात त्या मेथडकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर काय करा, तुम्ही इथं ए लिहा आणि इथं बी लिहा, असं आपण करतो, हमेशा करतो. सुरुवातीला काय त्यांची कमाई, आपण इथं लिहू इथं कमाई, कमाई किती आहे कमाई त्यांची, अ ची कमाई आहे किती सुरुवातीची, तर त्याची आहे 2:1, 2:1 त्याचं गुणोत्तर प्रमाण आहे 2:1 आहे. आणि खर्च आहे त्यांचा परत काय आहे, खर्च आहे. खर्च किती आहे त्यांचा, खर्च जो आहे तो 5:3 आहे, 5 3 आहे. व्हॉट्सअपवर एका मित्राने हे गणित पाठवलेलं आहे. तुम्हीही तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला ह्या खाली दिलेल्या नंबरवर पाठवून तुम्ही तुमचे प्रश्न कसे पद्धतीनं सोडवले जातात याचं तुम्ही पाहू शकता. यासाठी ज्या मित्राने पाठवलं आहे त्यासाठी हा प्रश्न करून पाठवत आहेत. तुमचे धन्यवाद. तर आपण पुढे जाऊ. इथपर्यंत क्लिअर झाले. आणि इथं लिहा त्याची बचत. काय लिहायची आपल्याला? इथं बचत लिहा. बचत किती आपल्याकडं? आता बचत दोघांची आहे. याची बचत लिहा इथं. याची बचत किती आहे? 4000 रुपये याची बचत आहे. आणि बीची बचत किती आहे? 1000 रुपये बचत आहे. पण हे गुणोत्तर प्रमाणामध्ये आहे, तर आता आपण हे रुपयामध्ये आहे. हे कशामध्ये आहे? रुपयामध्ये आहे. आता सगळ्यात अगोदर काय करा, तिरकस गुणाकार करून घ्या दोघांचा. या काय करायचे? तिरकस गुणाकार करून घ्या. म्हणजे काय झालं? 2 गुणिले 3 बरोबर 6. काय आलं? 6 आलं. आता परत या दोघांचा गुणाकार करा, है ना, सॉरी 5 आणि ह्याचा गुणाकार करा, 5 आणि 1चा गुणाकार करा. 5 1 5, 5 गुणिले 1 बरोबर 5. आता दोघातला फरक काढा. काय काढा? फरक. फरक किती निघाला दोघांचा? 1. म्हणजे आपण प्रमाण जे काढलेलं आहे, काय काढलेलं आहे प्रमाण त्यांचं? 1 प्रमाण काढलेलं आहे. काय काढलं एक त्यांचं? 1 प्रमाण काढलेलं आहे. इथपर्यंत आपल्याला कळालंय 1 प्रमाण आहे त्याचं. काय काढलंय? प्रमाण 1 काढलेलं आहे. आता प्रमाण 1 काढलं असेल, आता आपल्याला पुढं काय करायचे आहे? याच्यानंतरची पुढची जी स्टेप आहे तेही लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात येईल. आता ह्या दोघांचा गुणाकार करा, A आणि बीचा गुणाकार करा. A आणि बीचा गुणाकार. एचा पगार किती आहे? 4000 रुपये आहे, बचत आहे. आणि ह्याचा जो खर्च आहे 3000 रुपये आहे. तर 3 गुणिले 4000 बरोबर हा बी आहे बघा, ध्यान ठेवा, कारण आपण बीचं काढतोय है ना. 4 त्रिकम 12,000 रुपये. किती झालं? 12,000 रुपये. आणि ह्या दोघांचं काढा. कोणाचं काढलं? ह्या दोघांचं काढा. आता 5चं आणि याचं, ह्याला आपण ए समजूया. किती समजूया? ए. काय झालं? 5 गुणिले 1, 5 गुणिले 1 बरोबर किती झालं? 5000 रुपये. काय झालं? 5000. पण हा त्यांचा पगार नाहीये, तर आपल्याला काय करायचं आहे? याच्यातली जो फरक आहे तो फरक आपल्याला काढायचा आहे. जो फरक असेल किती आहे फरक? 7000 रुपये फरक आहे, है ना. 5 7 12 होतात. म्हणजे हा जो फरक आहे एकक आपण काढला, म्हणजे प्रमाण किती काढलं आपण? 1. म्हणजे एक प्रमाण कोणाचं आहे? बीचं आहे. बीचं प्रमाण किती आहे? 1 आहे. बघा बीचं प्रमाण किती आहे? 1 आहे. बीचं प्रमाण 1 आहे, म्हणून त्याचं आपण उत्तर काढलेलं काय? 7000. हा 7000 बीचा पगार आहे. कोणाचा पगार आहे? बीचा पगार 7000 आहे. तर मग एचा पगार किती आहे? तर एचा पगार किती असेल? ए बरोबर 2 आहे. काय ते आहे? 2 बरोबर 7,000. तर एचा पगार किती झाला? 7 दोन्ही 14,000 रुपये हा एचा पगार झालेला आहे. एचा पगार झालेला आहे. आता हे समजणं थोडंसं अवघड वाटतंय, कारण का हे गोंधळात टाकणारा प्रश्न आहे. गुणोत्तर या ठिकाणी आहेत, तर दोन गुणोत्तर आहेत, त्यासाठी आपण दुसरी एक मेथड आहे तीही करू शकतो. कसं? 2/5 गुणिले 1/3, 1/3 असे करू शकतो आपण. बघा, 3 दोन्ही 6/5 1 5, 5 1 5. आता दोघांचा फरक जर काढला तर आपल्याला काय मिळेल? 1. हे काय मिळते आपल्याला इथं? प्रमाण मिळते. काय मिळते? प्रमाण. पण या ठिकाणी काय दिलंय? त्यांच्या बचतीचं प्रमाणही दिलंय आणि दोघांची बचतही दिलेली आहे. बचतीचं प्रमाण त्यांचं किती होतं? 4:1 आहे. बचतीचं प्रमाण 4:1 आहे आणि त्यांची बचत किती आहे? 5,000 रुपये बचत होती. मग आपण काय केलं? 5ने डायरेक्ट त्याला गुणलं. 5ने गुणल्यानंतर आपल्याला किती मिळाले? 1,000 रुपये मिळाले. आणि ज्याचे 1 आहे त्याला किती मिळतील? 1,000 रुपये. ही बीची रक्कम होती. एक जी प्रमाण आहे बीचं आहे आणि एचं जे आहे किती आहे? 1,000 गुणिले 4 बरोबर एची 4,000 रुपये. बचत 4,000 रुपये आहे आणि पगार एकाचा 7 आहे, एकाचा 14,000 रुपये आहे. या पद्धतीनं तुम्हाला हे गणित सोडवता येते. उत्तर तुमचं 7,000 ही आहे. चेक करून बघा बरोबर आहे का आणि मला सांगा. धन्यवाद.